मग आजपर्यंतचा तुमचा अनुभव कसा राहिला आंबा शेतीकडं आणि?
हम्म. तर आपण जर आंबा शेतीचा विचार केला तर आता जर तुम्ही विचार केला विद्यापीठ असेल किंवा अनेक विद्यापीठ असतील, त्यांनी जे आंबा शेतीवर काम केलेलं आहे, वेगवेगळ्या व्हरायटीवर काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता जर आपण बघितलं तर साडेतीन चार हजार पेक्षा जास्त आंब्यामध्ये जाते.
बरोबर. आंबे व्हरायटीज आहेत. हा.
आणि त्याच्यामध्ये स्पेशालिटी जर बघितला, इस्रायलमध्ये जर बघितलं माया फेमस आहे, टॉमी एटकिन फेमस आहे, अशा अनेक व्हरायटी मियाझाकी आता आलेला आहे.
हम्म. हम्म. ओके. हम्म. हा.
परंतु कमर्शियल बेसला विचार केला, जग काय, जगाला काय पाहिजे किंवा माणसां, हा तर ग्राहकाला काय पाहिजे, तर ग्राहकला टेस्ट पाहिजे.
हा. काय पाहिजे ग्राहकाला, काय पाहिजे? हा. हम्म.
ते टेस्ट जर तुम्ही विचार केला तर हापूसला आहे, केशरला आहे.
हम्म. हम्म.
आणि मग कमर्शियल दृष्ट्या आपण जर याचा विचार केला, याच्या जर लागवडी केला तर तुम्ही जर जनरल विचार करा, तुम्ही आजही तुम्ही मार्केटला जा की जनरल कॉमन माणूस मार्केटला गेला तर समजा त्याला सीताफळ घ्यायचे आहे तर तो किलोमध्ये घेतो.
हम्म. हा. हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही चिकू घ्यायला गेला तर तो किलोमध्ये घेणार, तो पेरू घ्यायला गेला किलोमध्ये घेणार.
किलोमध्ये घेणार. हा.
पण आंब्याच्या सीझनमध्ये कॅरेटमध्ये घेणारे लोक आहेत, म्हणजे दोन दोन तीन तीन कॅरेट आंबा घेतात.
बरोबर. हम्म. लोक आहेत. हा, बरोबर. हा, खवय्ये आणि त्यांना.
खवय्ये खूप, म्हणजे तो राजा म्हणूनच त्याला ओळखला जातो.
हा. बरोबर, बरोबर.
तेव्हा भविष्यात त्याला मागणी राहणार आहे.
हम्म.
आंब्यामध्ये कमर्शियल बेसमध्ये काम करताना तीन बाय बारा फुटाच्या ज्या लागवडी केल्या तिथं बाराशे पंचवीस झाडं बसली आणि एका झाडाला फक्त पाच किलो माल जरी आपण पकडला, आणि मी म्हणतो की बाराशे पंचवीस झाडं बसली तर त्याच्यामध्ये दोनशे झाडांना जरी काही लागलं नाही, दोनशे झाडांना काही लागलं नाही आणि एक हजार झाडांना फक्त पाच किलो प्रमाण झालं तर पाच टन माल होतो.
हम्म. हम्म. पकडलं. हा. हम्म. काही लागलं नाही. हा. पाच पाच टन माल होतो. हा.
आणि तुम्ही सर्वसाधारण म्हणजे कॉमन विचार केला की बाबा आपण पन्नास रुपये किलोनीच पकडा की लई मोठा आपण मार्केटचा विचार करू.
हम्म. हा.
जर आंब्याचा विचार केला तर ग्रामीण भागापासून आंतरराष्ट्रीय मार्केटपर्यंत सर्वत्र मागणी असणारे एकमेव पीक आहे.
मार्केटचा विचार नाही केला तरी. हा. नुसते सगळं. बरोबर, बरोबर.
हा, आणि तिथं दात असणारा पण खातो, दात नसणारा पण आंबा खाणार.
नसणारा पण खातोय.
त्याच्यामुळे भविष्यात कधीही आंब्याला मागणी राहणार नाही असं होऊच शकत नाही.
हा. शकत नाही.
तुमची लोकसंख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तिची दुप्पट तिप्पट त्याचं स्प्रेड होण्याचं प्रमाण खूप आहे.
बरोबर. हम्म.
तर त्यामुळे भविष्यात आंब्याला मार्केट राहणार आहे.
ओके.
कमर्शियल बेसला तुम्ही शेती केली तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
फायदा होणार. ओके.